बातमी साताऱ्याच्या लोकसभा आखाड्यातून. मविआ उमेदवार शशिकांत शिंदे हे उमेदवारी अर्ज भरणार आहेत. या वेळेस शरद पवार आणि पृथ्वीराज चव्हाण हे देखील उपस्थित राहणार आहेत. साताऱ्यामध्ये मविआकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. मात्र साताऱ्यात अजूनही महायुतीचा उमेदवार ठरलेला नाही. ही दृश्य आपण पाहतोय. साताऱ्यामध्ये शक्ती प्रदर्शन आता सुरू झालंय. शशिकांत शिंदे हे उमेदवारी अर्ज भरतायत आणि ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. जोरदार शक्ती प्रदर्शन साताऱ्यात मविआकडून सुरू झालंय. शशिकांत शिंदे यांचा उमेदवारी अर्ज आज भरला जातोय. या वेळेस शरद पवार आणि पृथ्वीराज चव्हाण हे देखील यावेळेस उपस्थित राहणार आहेत आणि जोरदार शक्ती प्रदर्शन मविआकडून केलं जात आहे. ही थेट लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. साताऱ्यात मविआकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. तर या संदर्भातील आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश शिंदे यांनी, पाहूयात.
महाविकास आघाडीकडून शशिकांत शिंदे यांचा अर्ज दाखल करण्यासाठी खुद्द शरद पवार साताऱ्यामध्ये दाखल झालेले आहेत आणि यांच्या उपस्थितीत शशिकांत शिंदे हे अर्ज दाखल करणार आहेत. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकत आहात की साताऱ्यामध्ये महाविकास आघाडीकडून मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमा झालेले आहेत. शशिकांत शिंदे यांचा अर्ज भरण्यासाठी सातारातील गांधी मैदान येथे मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची गर्दी सुरू आहे, त्या झालेली आहे. त्याचबरोबर जो अर्ज भरण्यासाठी जे शशिकांत शिंदे किंवा शरद पवार हे जाणार आहेत, ते जो आपल्या पाठीमागं पाहतोय आपण हा रथ, या रथामध्ये उभं राहून हे दोघं जण अर्ज भरण्यासाठी जाणार आहेत. आणि या प्रसंगी आपल्या साताऱ्यातील पृथ्वीराज चव्हाण, त्याचबरोबर महाविकास आघाडीचे मोठे दिग्गज साताऱ्यामध्ये उपस्थित झालेले आहेत आणि थोड्याच वेळात त्यांच्या उपस्थितीमध्ये महाविकास आघाडीकडून शशिकांत शिंदे यांचा अर्ज दाखल करण्यात येणार आहे. कॅमेरामन सुनील साबळेसह प्रकाश शिंदे, जय महाराष्ट्र, सातारा.
तर ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. साताऱ्यामध्ये आता शरद पवार हे पोहोचलेले आहेत. जोरदार शक्ती प्रदर्शन मविआकडून केलं जात आहे. मविआचे उमेदवार शशिकांत शिंदे हे उमेदवारी अर्ज भरतायत आणि त्यासाठी शरद पवार हे साताऱ्यात पोहोचलेत. हेलिकॉप्टरद्वारे ते साताऱ्यात पोहोचलेत. ही दृश्य पाहतोय, लाईव्ह दृश्य आहेत साताऱ्यातील. शशिकांत शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जोरदार शक्ती प्रदर्शन मविआकडून केलं जात आहे. शरद पवार, पृथ्वीराज चव्हाण हे उपस्थित राहणार आहेत. तर शरद पवार हे आता पोहोचलेले आहेत. ही लाईव्ह दृश्य पाहतोय. शरद पवार साताऱ्यात पोहोचलेत. शशिकांत शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शरद पवार हे साताऱ्यात पोहोचलेत.
तर पृथ्वीराज चव्हाण सुद्धा शशिकांत शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. जोरदार तयारी मविआकडून केली गेली आहे. कार्यकर्ते मोठ्या संख्येने साताऱ्यामध्ये उपस्थित आहेत. सातारकरांकडून शरद पवार यांचं स्वागत केलं जात आहे. ही आपण दृश्य पाहतोय. शशिकांत शिंदे उमेदवार सुद्धा आपल्याला दृश्यात दिसत आहेत. शशिकांत शिंदे हे उमेदवारी अर्ज दाखल करतात, त्यासाठी जोरदार शक्ती प्रदर्शन मविआकडून साताऱ्यामध्ये केलं जात आहे. शरद पवार हे साताऱ्यामध्ये पोहोचलेत. ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय आणि जोरदार शक्ती प्रदर्शन आता मविआकडून साताऱ्यामध्ये केलं जात आहे. शशिकांत शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मोठ्या संख्येने कार्यकर्ते हे साताऱ्यात दाखल झालेत.